मित्रांनो, सप्रेम नमस्कार. मी VINODKUMAR MANE MANE Guruji या माझ्या एज्युकेशनल, मोटिवेशनल, सोशल आणि टेक चॅनलमध्ये आपण सर्वांचं पुनश्च एकदा मी सहर्ष स्वागत करत आहे. आज पुन्हा मी एक नवीन विषय तुमच्यासाठी घेऊन आलो आहे. मित्रांनो, जर हा व्हिडिओ तुम्हाला आवडला तर नक्कीच व्हिडिओला लाईक आणि शेअर करायला विसरू नका आणि चॅनलवरती जर नवीन असाल तर नक्कीच माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. मी अशाच प्रकारचे अनेक नवनवीन व्हिडिओ तुमच्यासाठी घेऊन येत असतो. मित्रांनो, आजची माहिती जी आहे ती अत्यंत महत्त्वपूर्ण आहे, तुमच्या ज्ञानात भर घालणारी आहे आणि म्हणून सदर व्हिडिओ हा अगदी शेवटपर्यंत बघा. मित्रांनो, आज भारतामध्ये आणि जगात माणसाच्या, मानवाच्या कल्याणासाठी झटणाऱ्या अनेक व्यक्तींना अनेक पुरस्कारांनी सन्मानित करण्यात येतं आणि असे पुरस्कार देणाऱ्या अनेक संस्था उदयास आलेल्या आहेत. याचबरोबर आपण जर पाहिलं तर शासकीय पातळीवरती अनेक पुरस्कार जे आहेत ते दिले जातात आणि या पुरस्कारामुळे पुरस्कृत व्यक्ती सन्मानित होते, तिने जे कार्य केलं त्या कार्याची चीज होते. अशा व्यक्तीचा समाजामध्ये मान सन्मान अधिक वाढतो आणि अशा पुरस्कारामुळे कित्येक लोकांना प्रेरणा मिळते, प्रोत्साहन मिळते आणि यासाठी अनेक पुरस्कार दिले जातात. सध्या जर आपण पाहिलं तर जगामध्ये प्रतिष्ठेचा, अत्यंत प्रतिष्ठेचा समजला जाणारा पुरस्कार कोणता आहे? Do you know? माहित आहे तुम्हाला? माहित आहे तुम्हाला? सांगा. ज्यांना माहित असेल त्यांनी कॉमेंट बॉक्समध्ये कॉमेंट करा. तर मित्रांनो बघा, सध्या जगामध्ये, संपूर्ण जगामध्ये, मी महाराष्ट्राचा विचार करत नाहीये, महाराष्ट्रामध्ये देखील म्हणजे राज्य पातळीवर अनेक पुरस्कार दिले जातात, देश पातळीवर अनेक पुरस्कार दिले जातात. जागतिक दृष्टिकोनातून जर आपण विचार केला तर जगामध्ये अनेक लोकांना पुरस्कार दिले जातात ज्यांनी मानवाच्या कल्याणासाठी कार्य केलं आहे. सध्या जगामध्ये सर्वात प्रतिष्ठेचा जो पुरस्कार आहे तो पुरस्कार आहे Nobel puraskar. मित्रांनो, सध्या जगामध्ये प्रतिष्ठेचा पुरस्कार म्हणून ज्या पुरस्काराकडे पाहिलं जातं त्या पुरस्काराचं नाव आहे Nobel puraskar. आणि Nobel puraskar हा जगातील सर्वात किमती पुरस्कार मानला जातो आणि या पुरस्काराची रक्कमही 10 ते 12 कोटीच्या घरामध्ये असते. आता वाढली पण आहे आणि दरवर्षी ही जी किंमत आहे ना या पुरस्काराची तर ती वाढलेली असते आणि हा पुरस्कार सर Alfred Nobel यांनी मिळवलेली जी संपत्ती आहे आणि ती संपत्ती आणि गुंतवणूक केलेली जी रक्कम आहे तर त्या संपत्तीच्या आणि गुंतवणूक केलेल्या रकमेच्या व्याजातून हा Nobel puraskar दिला जातो, या पुरस्काराची रक्कम दिली जाते. तर मित्रांनो, आज आपण बघूया नोबेल पुरस्काराच्या संदर्भातील सविस्तर अशी माहिती आज आपण बघून घेणार आहोत. व्हिडिओ नक्कीच शेवटपर्यंत बघा. तर मित्रांनो, Alfred Nobel या महान मानवतावादी आणि लोककल्याणकारी व्यक्तीचा जन्म स्वीडन देशाची राजधानी असलेल्या स्टॉकहोम येथे 1833 मध्ये झालेला होता. त्यांना नोबेल हे जे आडनाव आहे हे आडनाव त्यांच्या मूळ गावावरून त्यांना मिळाले होते. त्यांचे पूर्वज नोबिलेव येथे राहत होते. नोबिलेव नावाचे गाव होतं आणि त्या गावामध्ये ते राहायचे आणि त्यामुळेच त्यांच्या गावाच्या मूळ गावावरूनच त्यांना हे नोबेल आडनाव मिळालेले होते. अल्फ्रेड यांच्या आजोबांनी उपसला नावाच्या विश्वविद्यालयामध्ये प्रवेश घेत असताना नोबिलेव असे आडनाव लावले होते आणि त्यामुळेच पुढे त्याचा अपभ्रंश झाला आणि नोबेल असं हे आडनाव झाले. अल्फ्रेड यांच्या आजोबांनी याच विद्यालयामध्ये एका रेक्टरच्या मुलीशी विवाह केलेला होता आणि अल्फ्रेड यांचे वडील जे होते ते एक व्यावसायिक होते. त्यांना संशोधन कार्याची आवड होती, त्यांना रिसर्च करणं खूप आवडत होतं, परंतु अचानक स्वीडनमध्ये त्यांना दिवाळखोरीला सामोरे जावे लागले आणि त्यामुळे त्यांना नाईलाजाने रशियाला जावे लागले. रशियामध्ये आल्यावर त्यांनी उदरनिर्वाहासाठी उद्योग सुरू केला. त्यात त्यांना चांगला फायदा झाला, चांगला जम त्या उद्योगामध्ये बसलेला होता आणि त्यांची परिस्थिती जी आहे ती परिस्थिती आता सुधारलेली होती. आणि अल्फ्रेड यांनी देखील वडिलांच्या बरोबर ते देखील रशियाला गेलेले होते आणि त्यांनी सेंट पीटरबर्ग येथे खाजगी जे शिक्षक होते तर त्या शिक्षकाकडून शिक्षण घेण्यासाठी त्यांनी सुरुवात केली आणि भाषा, रसायनशास्त्र या विषयामध्ये त्यांनी विशेष अध्ययन केलेले होते आणि याचबरोबर त्यांनी रशियन, स्वीडन, इंग्रजी, फ्रेंच, जर्मन इत्यादी भाषा देखील त्यांनी अवगत केलेल्या होत्या. सर Alfred Nobel यांना अनेक प्रकारच्या भाषा ज्या अवगत झाल्यामुळे उद्योग निर्मितीसाठी त्यांना जर्मनी, फ्रान्स, इटली, अमेरिका इत्यादी देशामध्ये इत्यादी देशांचा दौरा करताना त्याचा चांगलाच फायदा त्यांना झालेला होता. मित्रांनो, ते रसायनशास्त्राशी संबंधित कार्य करीत राहिले.
आणि आर्थिक स्थैर्य त्यांना लाभल्याच्या नंतर पुन्हा ते आपल्या वडिलांसोबत 1863 साली स्वीडनला गेले आणि स्वीडन येथे आल्याच्या नंतर स्टॉकहोम येथे स्फोटक द्रव्य तयार करण्याचे काम त्यांनी प्रयोगशाळेमध्ये सुरू केलेलं होतं. आणि वडिलांकडून याविषयीची अधिक माहिती जी आहे ती माहिती त्यांनी घेतली. आणि एवढंच नाही तर या स्फोटकांचा उपयोग जो आहे, या विस्फोटकांचा उपयोग जो आहे तर तो त्यांनी रशियासाठी केलेला होता. आणि या सर्वांमुळे त्यांच्या मनामध्ये संशोधनाची निर्मिती करण्याची प्रेरणा जी आहे ती प्रेरणा त्यांना भेटली. आणि त्यांनी वयाच्या 30व्या वर्षी नोबेल इग्नायटर नावाचे एक प्रज्वलक जे आहे ते प्रज्वलक त्यांनी निर्माण केलं. आणि त्यानंतर अगदी काहीच वर्षांनी त्यांनी डायनामाइटचा शोध लावला. त्याचा उपयोग जो आहे तर तो खनिजासाठी लागणारे खोदकाम करण्यासाठी, त्याच्यानंतर सुरुंग लावण्यासाठी, रस्ता बांधकामासाठी त्याचा वापर जो आहे तो होऊ लागला. याबरोबर तोफ, बंदुका यांच्यासाठी सुद्धा त्यांनी नवीन पद्धतीने स्फोटक द्रव्य जे आहे ते तयार केले. आणि Alfred Nobel यांनी स्फोटक द्रव्य जे आहे तर ते तयार करण्यासाठी जर्मनी, फ्रान्स, इटली, स्कॉटलंड इत्यादी ठिकाणी त्यांनी वेगवेगळ्या प्रयोगशाळा ज्या आहेत त्या त्यांनी बनवलेल्या होत्या. आणि याशिवाय त्या प्रयोगशाळांमध्ये रबर, चामडे, संप्रेषण इत्यादीची निर्मिती जी आहे तर ती निर्मिती त्या ठिकाणी होऊ लागली. आणि अशा प्रकारे त्यांनी अनेक 355 अशा प्रकारच्या वस्तू ज्या आहेत त्या वस्तू त्यांनी बनवला आणि त्या वस्तूच्या व्यावसायिक उपयोग करण्यासाठी सुमारे 20 देशांमध्ये त्यांनी 90 कारखाने स्थापन केलेले होते. किती कारखाने? तर सुमारे 20 देशामध्ये, जगातील सुमारे 20 देशामध्ये त्यांनी 90 कारखान्यांची निर्मिती केलेली होती. आणि मित्रांनो, अशा प्रकारे जगातील पहिली सर्वात मोठी बहुराष्ट्रीय कंपनी स्थापन करण्याचा मान हा Alfred Nobel यांना मिळाला. आणि त्यांनी एवढ्या मोठ्या व्यापक प्रमाणामध्ये उद्योग चालवल्यामुळे त्यांच्या जवळ अमाप अशी खूप संपत्ती जमा होऊ लागली. Alfred Nobel यांना 2 भाऊ होते. ते रशियामध्ये खोदकामाचे कार्य करीत होते आणि हे सर्व नोबेल बांधव उदारमतवादी आणि अतिशय धनवान होते. त्यांनी कारखान्यामध्ये काम करणाऱ्या कर्मचाऱ्यांसाठी अनेक सुखसुविधा निर्माण केलेल्या होत्या. आणि महत्वाची एक गोष्ट म्हणजे आपल्याला लक्षात घ्यायची आहे की त्यांच्या कारखान्यातील कर्मचाऱ्यांनी कधीच संप केलेला नाही.
आज आपण पाहतोय की एखाद्या कारखान्यामध्ये, एखाद कापड गिरणीमध्ये किंवा अनेक वस्तू तयार करणाऱ्या कारखान्यामध्ये कर्मचारी संप करतात, पण Alfred Nobel यांच्या कारखान्यातील कर्मचाऱ्यांनी आजपर्यंत कधीच संप केलेला नसल्याचं बोललं जातं. मित्रांनो, Alfred Nobel यांनी लग्न केलं नाही. एक मजेशीर गोष्ट ही की त्यांनी कधीही लग्न केलं नाही, सतत कार्यमग्न राहण्यास त्यांनी आपलं आयुष्य खर्च केलं, स्वतःला बिझी ठेवलं त्यांनी. आणि म्हणूनच युरोपमधील सर्वात मोठा धनवान व्यक्ती म्हणून त्यांची प्रतिमा निर्माण झालेली होती. आणि त्यांची प्रकृती त्यांना कधी कधी साथ देत नसल्यामुळे कधी कधी त्यांचा स्वभाव जो आहे तर तो मुळी बनायचा. आपल्या कामाविषयी ते नेहमी सतत असं म्हणायचे की मी जेथे काम करतो तेथे माझे घर आहे आणि मी सर्वत्र काम करतो. मित्रांनो, त्यांची 6 देशामध्ये घरे होती आणि Alfred Nobel यांनी लग्न केलं नसलं तरी त्यांच्या आयुष्यामध्ये 3 स्त्रिया आलेल्या होत्या असं म्हटलं जातं, ज्यामध्ये ऑस्ट्रिया देशाची बॅरोनेस बर्था फॉन स्टटनर ही शांती आंदोलनामध्ये जी सहभागी झालेली होती. तर शांती आंदोलनामध्ये सहभागी होणारी ऑस्ट्रेलिया देशाची बॅरोनेस बर्था फॉन सटनर या स्त्रीबरोबर ते लग्न करण्यासाठी इच्छुक होते, परंतु त्या स्त्रीचं दुसऱ्याच व्यक्तीवर प्रेम होते आणि तिला 1905 साली शांततेचा Nobel puraskar जो होता तर तो मिळालेला होता. आणि त्यानंतर व्हिएतनामची एक स्त्री होती सोफी हेस, हिच्याबरोबर त्यांचे प्रेमसंबंध होते. ती त्यांच्यापेक्षा 23 वर्षांनी लहान होती. त्यांचे प्रेमसंबंध साधारणतः 18 वर्ष चालूनही त्याचे कधीही लग्नामध्ये रूपांतर झाले नाही. आणि Alfred Nobel जीवनाच्या शेवटपर्यंत क्रियाशील राहिले आणि 10 डिसेंबर 1896 साली इटलीतील सान रेमोनगर येथे त्यांचा मृत्यू झाला. आणि ज्यावेळेला त्यांचा मृत्यू झाला त्यावेळेला ते एकटेच होते. मित्रांनो, Alfred Nobel यांचा मृत्यू 1896 ला झाला आणि 1897 मध्ये त्यांनी जे मृत्यूपत्र लिहिलेलं होतं तर ते मृत्यूपत्र सर्वांसमोर खुले झाले आणि त्यावेळेस अनेक समस्या निर्माण झालेल्या होत्या.
अनेक लोकांनी, अनेक देशाच्या लोकांनी त्यांच्या मृत्यूपत्राला विरोध केलेला होता आणि एवढंच नाही तर त्यामुळे देशामध्ये तंटे निर्माण झाले, भांडण निर्माण झाले आणि Alfred Nobel यांची संपत्ती जी आहे ती अनेक देशामध्ये पसरलेली होती आणि त्यांच्या वास्तव्याच्या संदर्भात जर आपण पाहिलं तर कोणत्याही एका देशामध्ये त्यांचं वास्तव्य नसल्यामुळे सतत ते इकडून तिकडे, इकडच्या देशातून तिकडच्या देशामध्ये फिरत असल्यामुळे एक राष्ट्रीयत्वाचा प्रश्न निर्माण झालेला होता आणि त्यांनी मृत्यूपत्र लिहिताना वकिलांचे सहकार्य घेतले नव्हते आणि त्यामुळे कायदेशीर दृष्ट्या त्यामध्ये अनेक त्रुट्या ज्या आहेत तर त्या अनेक त्रुट्या त्यामध्ये राहिलेल्या होत्या. मित्रांनो, Alfred Nobel यांनी जो मृत्यूपत्र लिहिलेला होता आणि त्या मृत्यूपत्राच्या नुसार नॉर्वे सरकारने काय केलं की एक कमिटी तयार केली आणि ती कमिटी तयार करून नोबेल शांती पुरस्काराची व्यक्ती ठरवावे असे त्यामध्ये नमूद केलेले होते. आणि पण या गोष्टी स्वीडनच्या सम्राटाला मान्य नव्हत्या. नॉर्वे आणि स्वीडनमध्ये तणावपूर्ण वातावरण होते आणि याच वेळेला रॅग्नर सोमर नावाचा त्यांचा एक तरुण सहाय्यक होता. अल्फ्रेड यांनी सोमरला काही अधिकार दिलेले होते. कार्यवाहक म्हणून तोच काम करत होता आणि त्यांनी स्वीडनच्या सम्राटाबरोबर अनेक चर्चा घडवून आणल्या आणि मग शेवटी Alfred Nobel यांना स्वीडनचे राष्ट्रीयत्व देण्यास प्रवृत्त केले. Alfred Nobel यांना स्वीडनच्या सम्राटाने राष्ट्रीयत्व देऊन त्यांचे मृत्यूपत्र स्वीकारले आणि त्यानंतर एक नोबेल फाउंडेशन जे आहे ते नोबेल फाउंडेशन तयार करण्यात आले. 29 जून 1900 मध्ये नोबेल फाउंडेशन तर्फे नोबेल पुरस्काराविषयीची काही नियमावली जी आहे तर ती नियमावली प्रसिद्ध करण्यात आलेली होती. आणि मग 29 जून 1900 मध्ये नोबेल फाउंडेशन नावाचे एक स्वायत्त ट्रस्ट, ज्याला आपण विश्वस्त ट्रस्ट असं म्हणतो, ते निर्माण झाले आणि या ट्रस्टमध्ये एकूण 6 सदस्य असतात. ट्रस्टचा जो अध्यक्ष आहे तो निवडण्याचा अधिकार हा स्वीडन सरकारला देण्यात आलेला आहे आणि यामध्ये वेगवेगळ्या संस्थांना वेगवेगळे पुरस्कार देण्याचे अधिकार देण्यात आले. ज्याप्रमाणे Royal Swedish Academy of Science या संस्थेला पदार्थ विज्ञान आणि रसायनशास्त्र विषयाचे पुरस्कार देण्याचे अधिकार देण्यात आलेले आहेत. तर Karolinska Institute of Nobel Assembly या संस्थेला चिकित्सा आणि शरीरविज्ञान क्षेत्रातला पुरस्कार निवडण्याचा अधिकार देण्यात आलेला आहे. मित्रांनो, Alfred Nobel यांच्या मृत्यूपत्रानुसार नॉर्वे सरकारने <coughs> 5 सदस्य कमिटी नेमून आणि तज्ज्ञांचा सल्ला घेऊन नोबेल शांती पुरस्कार निवडण्याचा अधिकार त्यांना देण्यात आला. याबरोबरच स्वीडिश अकॅडमी ही काय करते तर नोबेल साहित्य पुरस्कार देण्याचं कार्य करते आणि 1969 पासून अर्थशास्त्राचा Nobel puraskar म्हणजे एक विशिष्ट समिती नेमून हा पुरस्कार देण्याची प्रथा जी आहे तर ती प्रथा निर्माण करण्यात आली. आणि मित्रांनो, नोबेल पुरस्कारासाठी जगभरातून प्रस्ताव मागितले जातात आणि दरवर्षी 1 फेब्रुवारीपासून ही समिती काय करते तर आलेल्या प्रत्येक प्रस्तावाची नीट छाननी करते आणि गुप्त पद्धतीने त्या व्यक्तीच्या कार्याची, संशोधनाची माहिती जी आहे ती घेतली जाते आणि त्यानंतर मग पुरस्कार जाहीर केलं जातं. आणि दरवर्षी जर आपण पाहिलं तर Alfred Nobel यांचा पुण्यतिथीच्या निमित्ताने 10 डिसेंबर रोजी दरवर्षी या नोबेल पुरस्काराचे वितरण जे आहे ते केले जाते. स्वीडनचे सम्राट Nobel puraskar प्रदत्त करण्याचं काम करतात आणि जर आपण पाहिलं तर सध्या नोबेल पुरस्काराची रक्कम जी आहे तर ती 10 ते 12 कोटीच्या घरामध्ये आहे असं मला वाटतं. तर मित्रांनो, आता आपण बघूया की Alfred Nobel यांनी आपल्या शेवटच्या मृत्यूपत्रामध्ये काय लिहिलेलं होतं, नेमक्या कोणत्या गोष्टी त्यांनी त्या मृत्यूपत्रामध्ये लिहिलेल्या होत्या. तर त्यांनी असं लिहिलेलं होतं की मी डॉक्टर Alfred Nobel 27 नोव्हेंबर 1895 पर्यंत अस्तित्वात असलेल्या माझ्या सर्व चल अचल संपत्तीचे असे मृत्यूपत्र करतो की त्याचे धनात रूपांतर करण्यात यावे. तयार झालेल्या धनसंपत्तीच्या व्याजातून दरवर्षी अशा व्यक्तींना पुरस्कार दिला जावा की ज्या व्यक्तीने मानवी कल्याणासाठी महत्त्वपूर्ण कार्य केलेलं आहे. व्याजाची समान रक्कम 5 भागामध्ये, आणि आपण जर पाहिलं तर 1969 पासून 6 समान भागामध्ये वाटली जावी, याचे वितरण खालीलप्रमाणे केले जावे असे त्यांनी लिहिलं. आणि व्याजाच्या रकमेचा पहिला भाग ज्याने भौतिकशास्त्रामध्ये म्हणजे पदार्थ विज्ञान शाखेमध्ये उल्लेखनीय कार्य केलेलं आहे त्याला दिलं जावं. दुसरा भाग रसायनशास्त्रामध्ये उल्लेखनीय संशोधनात्मक कार्य करणाऱ्या अशा व्यक्तीला दिला जावा. तिसरा भाग जो आहे तो शरीर विज्ञान चिकित्सा शास्त्रामध्ये महत्त्वपूर्ण कार्य करणाऱ्या व्यक्तीला दिला जावा. आणि चौथा भाग साहित्य क्षेत्रामध्ये उल्लेखनीय कार्य करणाऱ्या व्यक्तीला दिला जावा असं त्यांनी नमूद केलं. आणि पाचवा भाग जगामध्ये बंधुभाव निर्माण करणाऱ्या, शांतता प्रस्थापित करण्यासाठी झटणाऱ्या युद्ध थांबविणाऱ्या व्यक्तीला दिला जावा. आणि जर आपण पाहिलं तर 1969 पासून व्याजाचा सहावा समान भाग, सहावा भाग जो आहे तर व्याजाचे 6 समान भाग केले जाऊ लागले आणि त्यानुसार जो सहावा भाग आहे तर अर्थशास्त्रामध्ये ज्यांनी उल्लेखनीय काम केलेलं असेल अशा व्यक्तीला हा Nobel puraskar म्हणजे दिला जाऊ लागला. तर मित्रांनो, अशा प्रकारे आपण सर Alfred Nobel यांच्या संदर्भातील माहिती, त्यांनी जाहीर केलेलं मृत्यूपत्र आणि अशा प्रकारे इत्थंभूत माहिती आपण अभ्यासली. आणि मित्रांनो, व्हिडिओ कसा वाटला अभिप्राय नक्की कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच व्हिडिओला लाईक आणि शेअर करायला विसरू नका. आणि आपण जर माझ्या चॅनलवरती नवीन असाल तर नक्कीच माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. जय महाराष्ट्र.